श्री राम श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने दहा जुलै सद्गुरु जावे शरण संशयविरहित वृत्तीने घ्यावे नाम राम ठेविल जी स्थिती त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती त्या नाव खरी विरक्ती रामा हो जे जे काही तेथून दूर ठेवी वृत्ती या नाव विवेकाची प्राप्ती वृत्ती न होऊ द्यावी विषयी फार चित्ती चिंतावा रघुवीर जेव्हा वृत्ती होते विषयाकार तेथे न साहे सारा सार विचार वृत्ती राही अभिमानाला धरून तेथे न राही कधी अनुसंधाने जे जे पहावे ते रामच होईजे ऐसी ठेवा विवृत्ती रघुनंदन आणावा चित्ती काळोख अत्यंत मातला घालवा वयास उपाय दुजा न सुचला होता सूर्याचे आगमन काळोख जाईल स्वतः आपण तैसे राम करता हा भाव ठेवता चित्ती उपाधिरहित बनते वृत्ती वृत्ती असावी शुद्ध संत सज्जनाना प्रमाण त्याने संतुष्ट होईल नारायण जग स्वार्थमूलक खरे हे आपले वृत्तीवरूनच ओळखणे बरे वृत्ती अलग करावी सर्वां आलेली उर्मी करावी सहन सर्व करता जाणून रघुनंदन निसंशय करावी वृत्ती आपण सद्गुरुस जावे शरण संशयविरित वृत्तीने घ्यावे नाम जे सुखाचे आहे धाम शुद्ध ज्याचे अंतःकरण शुद्ध ज्याचे आचरण परमात्म्याबद्दल शुद्ध ज्याची वृत्ती त्याच्याहून दूर न राहे रघुपती सर्व काही करावे आपण पण वृत्तीने त्यात न गुंतावे आपण नामात ठेवावे प्रेम तेथे प्रकटेल पुरुषोत्तम देहाचे चलन ज्याचे सत्तेने। त्या रघुपतीचे स्वर्ण असावे आनंदाने वासना नामापायी जडली। धन्य धन्य सज्जनी मानिली पाणी माती एक झाले वेगळे नाही करता आले निवळी घालावी पाण्यात पाणी स्वच्छ होते जाण तैसा विषयात राहून जगती नामाची ठेवावी संगती विषयाचे विष विश्या शोषून घेई ऐसी आहे नामाची प्रचिती शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे मनात परा पश्चंती वैखरी वाणी याच्याही पलकडे नाव ठेवा स्मरणे नामापरती उठेल वृत्ती तेथे सावध असावे तुम्ही जो नामात राहिला दंग त्याने लुटला रामरंग राम नाम बोलावे वाचा काळ न येऊ द्यावा काळजीचा नामाविण राम जैसे पाकळ्यांविण फुल जाण नाम ज्याने घेतले सर्व काळ जिंकला त्याने एक अंत काळ भगवंत ठेवील त्यात हित मानावे अखंड नामस्मरण घ्यावे नामात स्वतःचा विसर हेच देईल रघुवीर भगवंताची प्राप्ती संतांची संगती नामाचे प्रेम हे भगवत कृपे वाचून नाही साधत जाण सतत करावी नामस्मरण सर्व इच्छा राम करील पूर्ण जय जय श्री राम महाराजांचा आजचा विचार त्राताराम जाणूनी चित्ती निर्भय करावी आपली वृत्ती त्राताराम जाणून चित्ती निर्भय करावी आपली वृत्ती जय जय श्री